नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी भरलेली कारले. कारल्याचं नाव ऐकल्यावर जो तो नाक मुरडतं. अहो पण कारले आपले जराही कडू न लागणारे आपले कारले बनणार आहेत आणि <clears throat> मोठेच काय लहान मुलं सुद्धा आवडीने खातील असे मी कारले बनवणार आहे. तर चला स्टेप बाय स्टेप रेसिपी तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
बघा किती भारी आपले कारले झाले. बघता क्षणी वाटतंय ते किती छान झाले आहेत ते. आणि आपले कारले कोणत्याही प्रकारचे मी बॉईल केलेले नाही किंवा पाण्यात शिजवलेले नाही. हे कारले मी वाफेवर बनवलेले आहे. वाफेवर बनवले असल्या कारणाने ते अजिबात कडू होत नाहीत, याची गॅरंटी मी देते, कारण की मी भरपूर वेळा कारले बनवले आहेत हे अशा प्रकारे. प्रथम कारले स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यांचे देठं कापून घ्यायचे आहेत साईडचे आणि त्यांना मध्ये असा कट लावायचा. आणि त्यात बिया असतात तर अगदी कवळे कारले असतील तर बिया काढायची गरज नाही, पण जर बिया असतील तर बिया काढून घ्यायच्या आहेत त्यातल्या. अशा प्रकारे कट लावायचा आणि आतला भाग, आतल्या बिया काढून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला सारण भरण्यास पण मदत होते. त्यांना आपण मीठ लावून घेऊया. अगदी चिमूट चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि कारल्यांना आतमध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. सगळीकडे मीठ असं स्प्रेड करून घ्यायचं आहे या प्रकारे. आता मी इथे शेंगदाणे भाजून घेते. आतले बॅटर आपण बनवून घेऊया कारल्याला स्टफिंग भरायला. त्याच्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. खमंग असे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजायला अगदी 2 ते 3 मिनटं लागतात. अगदी तडतडले पाहिजे शेंगदाणे, इतपत आपल्याला भाजायचे आहेत. आता थंड झाल्यावर मिक्सरमध्ये शेंगदाणे घेतलेत मी. लसूण खूप सारे लसूण घ्यायचे आहेत, अगदी 20 ते 25 कापोळ्या लसूण घेतलेले आहे मी आणि असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता त्यात मिरची पावडर 2 ते 3 टेबलस्पून मी मिरची पावडर घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करून आपल्याला अगदी दरदरीत असं बॅटर असं आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. दरदरीत बघा, जास्त बारीक करायची नाही. आणि यातली अर्धी चटणी आपण वापरणार आहोत.
आणि आता आपण कारल्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. त्यासाठी बघा मुठ्ठीत घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि अगदी दाबून दाबून कारल्यामध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. लसूण भरपूर असल्यामुळे अगदी कारले चवीला मस्त होतात. शेंगदाणे लसूण असल्यामुळे त्याचा कडवटपणा पण कमी होतो कारल्याचा. दाबून दाबून आपल्याला सगळं असे भरून घेतलेत कारले मी. आता इकडे तव्यामध्ये मी तेल घेतले आणि दोन मोठे उभे कापलेले कांदे घेतले. कांदे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांद्याला आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतायचे आहेत. आता मी ते थोडं मीठ घातले, पाव टेबलस्पून. कांदे बघा आपले गोल्डन झालेले आहेत. अगदी 1-2 मिनटं आपण परत कांदे होऊ देणार आहोत, जेणेकरून सगळे कांदे गोल्डन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आणि बघा आता दाबून दाबून तेल आता त्यांचं निथळून घेणार आहे मी. आणि कांदे एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता आपण तव्यामध्ये त्याच तेलामध्ये मी आता कारले शिजवणार आहे. आता मी मोहरी घातली आहे. मोहरी आपली तडतडली छानपैकी. आणि आपण आता जे कारले भरले आहेत ते आपण आता मोहरी तडतडायला लागली. आता आपण कारले तिथे सोडणार आहोत. आणि मसाल्याची साईड वरच्या साईडला ठेवायची आहे. खालची साईड पहिले आपण परतून घेणार आहोत. या प्रकारे कारले ठेवायचे आहेत मसाल्यावरती. आणि अगदी घोटभर पाणी तिथे मी घातलं आहे बघा, अगदी थोडंसंच घोटभरच पाणी घालायचं आहे. आणि झाकण ठेवून त्याला 5 ते 6 मिनटाची दणदणीत अशी वाफ द्यायची आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. अगदी 5 ते 6 मिनटानंतर आपली एक साईड बघा परतली गेली आहे. आता आपण दुसरी साईडसुद्धा शिजवून घेणार आहोत. अगदी वाफ द्यायची आहे. दुसरी साईडसुद्धा आता आपण फक्त त्याला आपण पाणी न घालता आता वाफ दिलेली आहे मी. अगदी 5 मिनटाची वाफ परत मी दिली आहे. आणि परत पलटी करून घ्यायचे आहेत कारले. बघा हे वाफेवरील कारले आहेत आणि हे वाफेवर शिजतात अगदी बरोबर. ते थोडंसं पाणी घातलं त्याची वाफ होते आणि त्या वाफेतच ते शिजतात.
मी कारले परत पलटी करून घेतलेले आहेत. आता खालची साईड आपण थोडा वेळ परतून घेणार आहोत. थोडीशी ती कुरकुरीत झाली की ती अजून चवीला अधिक छान लागते. अगदी हाफ टेबलस्पून मी तेल घातलं आहे त्यात. अगदी 2 ते 3 मिनटं आता मी फ्राय करून घेणार आहे.
याप्रमाणे. आणि बघा कारले शिजलेले आहेत आपले. अगदी 2 ते 3 मिनटं आता मी कारले होऊ देणार आहे. आणि अशा पसरट भांड्यातच कढईमध्ये सुद्धा तुम्ही हे कारले बनवू शकता, पण मला तव्यामध्ये कारले बनवायला फार आवडते, कारण की ते पसरट येतात, छान होतात. आता मी कांदे त्यात घातले. कारलेवरून कुरकुरीत आणि आत शेंगदाण्याची चटणी आणि साईडला कांदे, हे कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे. चव अगदी भन्नाट होते या सगळ्यांची मिळून. आता मी सर्व करून घेते कारले. बघा प्लेटमध्ये आपली कारल्याची भाजी झालेली आहे. एकच नंबर भाजी आपली झालेली आहे. तर या पद्धतीने कारले करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.